नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. कॅन्सर असेल, शुगर असेल, ब्रेन ट्युमर असेल, नाकाचे विकार, तोंडाचे विकार, दात दुखणे, दाढ दुखणे, थायरॉइड असेल किंवा फॅट असेल, पतलेपणा असेल, गॅसेस प्रॉब्लेम, पोटाच्या प्रॉब्लेम, संडासच्या प्रॉब्लेम, फिशर, भगंदर, मूळव्याध, टाचदुखी, गुडघेदुखी, टोंगळेदुखी, मुंग्या येणे आणि सेक्सचा प्रॉब्लेम असेल किंवा स्पर्मचा प्रॉब्लेम असेल, पाळीचा प्रॉब्लेम असेल किंवा अन्य ॲलर्जी, ॲसिडिटी, अन्य प्रकारच्या कोणतेही आजार असेल, ते कोण जरूर या आमच्याकडे या. अकुलवाड साहेब, जे 3 वर्षाच्या पहिले त्यांची दाढाची समस्या पुष्कळशी होती आणि दाढाची काय समस्या होती सांगावं साहेब.
त्रास देत होता दाढा.
हां हां हां.
भलता त्रास देत होता.
बरं, पहिले देत होता.
हां.
मग तुम्ही आता 3-4 वर्षाच्या नंतर आपल्या 2-3 वर्षाच्या नंतर आपल्याकडे आले आहे की नाही?
हो.
मग आता तुम्हाला त्रास द्यायला म्हणून डबल आले आहे की नाही?
हो.
बरोबर आहे ना?
हो.
तर मधामध्ये यायचं काय झालं होतं, मधामध्ये दुसरंच कोणतं तरी पेस्ट वापरायचं, दुसरंच काहीतरी वापरत राहायचं. कारण इतर जे वापरतं मधामध्ये ते त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया जे आहे ते जास्त प्रमाणात असते आणि जे बाकीचे जे आहेत समजा ते चांगले स्टँडर्ड दवा नसल्यामुळं तर त्यांना आणि डबल मी त्याला काय म्हणलो, बाबा तुमचा आजार झाल्याच्या नंतर परत तुम्हाला येत राहा. म्हणजे या वयामध्ये त्याचं कसं असते, दातं हे मजबूत, हिरड्या दातं हे मजबूत ठेवण्यासाठी त्यांना इथं औषध संपल्याच्या नंतर इथं घेऊनच जायला लागत राहते. कशामुळं? कारण जे आपल्या दाता हो हो, संपलं होतं ते असू द्या.
आलतो पण तेव्हा नव्हतं ना औषध संपलं होतं.
आणि कसं असते, आता काही पेशंट आहे की नाही तुमच्यासारखेच करायले, एकदा कमी झालं, एकदा कमी झालं मग 2-3 वर्ष येणारच गेले समजा, 2-3 वर्ष येणार गेले तर येणार गेले, बाबा जरा त्रास झाला तर आता या लागेल, ते औषध घ्या लागेल, त्याची जी ताकद आहे तेवढ्या पुरतं राहते, मग नंतर जे त्रास आहे ते नंतर ते होत राहते.
हो ना.
त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याला त्रासच होऊ नये आणि ते आजारच येऊ नये. कारण आपण इतर जागी पैसे टाकतो, इतर जागी तुम्ही आता तुम्ही गोळ्या दाखवा, गोळ्यामध्ये टाकले पैसे, गोळ्या घेऊन घेतल्या म्हणजे कितीतरी गोळ्या घेतल्या तुम्ही आणि हो हो नाही नाही घेतल्याच ना तुम्ही.
घेतल्या घेतल्या, आता त्याला काय करू.
इकडे तिकडे छोटा छोटा खर्च करण्यापेक्षा माझं म्हणणं जे रुटीनमध्ये चालू आहे, जे तुमचं चांगलं झालं ना आपल्या दवानं, ते दवा जर घेत राहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला भासणार आहे आणि मजबूत ठेवण्याचं काम करते, चांगलं आहे ना. मला एकच सांगायचं आहे या उद्देशातून, जसं काय काय पेशंट जे एकदा घेतले 2-3 वर्ष झालं तर लांब तिकडल्या तिकडेच हात कमी झालं म्हणजे दुसऱ्यांदा जायची गरजच नाही. परंतु कारण एकदा ते आजार लागला, ते आजार असते, कमी होत राहते आणि नंतर लागू नये, परत एकदा आपल्याला ते आजार होऊ नये अशी दखल जर घेत राहिली रोगीनं तर मला वाटते ते 60 वर्षाऐवजी 100 वर्ष माणूस जगणार, एवढं सत्य आहे. आता हे शुगरवाले बीपीवाले गोळ्या खाऊन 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 त्याला चांगले त्याने लिहून दिलेलं आहे, त्याला आयुष्यभर शुगर आणि ते गोळ्या खात. मला काय म्हणायचं, माझ्याकडलं 15 दिवसाचा ट्रीटमेंट शुगरवाल्याने घेऊन बघा आणि ते समोरच्या गोळ्या मी ॲलोपॅथिकच्या बंद करेल.
तुम्ही जोपर्यंत इलाज घेत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही हा तथ्यपणा काय आहे ते. आता तुमच्या मनामध्ये भीती, शुगरवाले सर्वात जास्त भीतरड, भीती असणं हे वेगळा मुद्दा आहे. आपण आपला इलाज हे जे आयुर्वेदिक प्रमाणे आहे, साईड इफेक्ट किंवा इतर इफेक्ट किंवा त्याचे परिणाम वाईट होईल शरीरावर असा काही तुमच्या मनामध्ये क्षणाचीही समस्या येऊ नये, कारण इलाज जे आहे ते आयुर्वेदिक असल्यामुळं कुठंच या इलाजानं तुमचं वाईट होणार नाही किंवा तुमच्या शरीराला हानी होणार नाही, एवढं ठामपणे सांगतो. इतकंच बोलतो. मामाचा जो अनुभव आहे, 3 वर्षाच्या नंतर परत माझ्याकडे या लागले, त्याला पेश घ्यायला लागलं. तसं 3 वर्षाच्या नंतर न येता तुम्ही संपल्याच्या नंतर किंवा औषध संपल्याच्या नंतर माझ्याकडे येऊन घेत जाणं किंवा त्याचा त्रास जर सुरुवात लागला तेव्हा मी येऊन घेऊन जायचं, इतकंच बोलतो. व्हिडिओ आवडल्याच्या नंतर Janseva Ayurvedaचा प्रचार प्रसारासाठी तुम्हालाच करायचा आहे, कारण तुमचे दात रोखायचे असेल, दात पाडायचे नसेल, डोळ्याचं ऑपरेशन करायचं नसेल, किडनीचं डायलिसिस करायचं नसेल, शुगरच्या गोळ्या आयुष्यभर खायचं जर नसेल, बीपीच्या गोळ्या आयुष्यभर खायच्या नसेल, फिशर भगंदर हे व्हायचं जर नसेल, तुम्हाला माझ्याकडेच यायला लागते, दुसरा पर्याय नाही. धन्यवाद.